नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हनुमान मंदिर कुडूस येथे अयोध्या येथून पूजन केलेल्या अक्षदा कलश दर्शनासाठी उपलब्ध. तीर्थक्षेत्र अयोध्या येथून पूजन केलेल्या अक्षदा वाडा तालुक्यात दर्शनासाठी काही मंदिरात ठेवण्यात येणार आहेत. त्यामध्ये कुडूस हनुमान मंदिराचा समावेश झाला असून मोठ्या संख्येने नागरिक आणि प्रभू श्रीराम भक्त सकाळी अकरा वाजता कुडूस गावातील हनुमान मंदिर येथे अक्षदा कळशाच्या स्वागतासाठी उपस्थित होते. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या निमित्त पूर्ण भारतभर एक जानेवारी ते जानेवारी पंधरा पर्यंत अक्षता वितरण अभियान होणार आहे. या अभियानमध्ये सर्व हिंदू धार्मिक संस्था संघटना एकत्र येऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त सर्वांना अक्षदा व श्रीराम मंदिर फोटो देऊन आमंत्रण देणार आहेत आणि पौष शुक्ल द्वादशी कलियुग एकावनशे पंचवीस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त प्रत्येक घरात गावात विविध कार्यक्रम करून उत्सव जल्लोष झाला पाहिजे. हे अभियान आपल्या वाडा तालुकामध्ये होणार आहे, तर सर्वांनी या अक्षदा वितरण अभियानमध्ये सहभागी व्हावे ही विनंती राष्ट्रीय सेवा संघाच्या वतीने करण्यात आली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.